घरी आहे मामाचा मुलगा आहे माझ्या तो अरे बेटा मी दिल्लीत होते ते बघून माझं जीव कासावीस मला स्वतःलाच बीपी लो झालं असं नकार लेकरांना असं नकार रे करू एवढं काही नाही होईल सगळं नीट मी खूप मी तुला दोन तीन वेळा फोन केला होता अरे अरे त्याच्या घरचे कोण आहेत घरी कोण आहे आई आहे देऊ गा काय बोलू त्या माऊलीला मी फोनवर रे मला कळे ना माझी छाती दुखायली आहे सकाळपासून माझं जीव करमत नाहीये मला ताई बोला एक मिनिट आई आहे एक मिनिट काय Oh, no, हो नो मी काय बोलू तुम्हाला माझ्याकडे शब्द नाही हो मला म्हणजे पंकजा ताई पडली की म्हणजे कसं काही खरं नाही मला इतकं सकाळ बसून माझी छाती दुखायली सच्चा राहणार नाही मुलाला ताई येईना गेली की तस का म्हणाला सचिन मुलाला तर नाही ताई येईना गेल्यास मला जीव फाळायचा नाही मी संपणार हा मुलाला मी संपणार तसं का म्हणालास माझ्या मुलाला ताई येत्या जातीया काय नाही मला संपायचं आहे मुलाला मला राच नाही आहे मुलाला म्हणाला नाहीच म्हणला मुंडे होते माझी ताई बहीण होती, ही होती आ, मला ही माझी बहीण आहे पण ती माझी बहीण होती मुलाला हो न मला ते बघून छाती दुखाने माझी कालपासून मी दिल्लीत आहे मी लवकरात लवकर येते घरी तुम्हाला भेटायला येते मला खूप माझ्याकडे शब्द नाही माया तुमचं सांत्वन करायला मला माफ करा खूप वाईट वाटायला मी काय करू मला कळत नाही मी लोकांना काय सांगू असं नको करायला पाहिजे होतात बोलला नको सचिन असं काही करू नको नाही सचिन म्हणला सचिन संपलाच म्हणला आता सचिन राहणारच नाही मुलगाला दोन दिवसापासून चार रोजापासून त्याची नव्हती बरोबर त्यानं घरी येणा गेला जेवण करणा गेला बाहेर बाहेर हिंडू लाला गाडी खाली उडी टाकला जाऊन कसं करावं नाही सगळं मग हुशार होता मग शिल्ल्याला होता पण काय ताई हो न आता काय बोलू मी तुम्हाला सांगायला माझ्याकडे सा, शब्द नाही माझ्याकडे शब्द नाही हो मला खूप वाईट वाटायला मला खूप वाईट वाटायला मी येते दिल्लीहून निघाले तिकडे येऊन भेटते सहा सात दिवसातच येते सगळं आठवणीतलं काळजी घे मोठं दुःख आहे पोटात खड्डा पडला असता शब्द नाही ग माय माझ्या शब्द नाही माझ्याकडं नाही तुस करावं काही नाही शब्दच नाही मी काय सांगू आईला लेकराला काय सांगू मी येते माय तुम्ही दुःख मानून एवढं घेऊ नका आम्ही पण तुम्ही पण दुःख नका हो माझ्या या लेकरांसाठी माझ्या आयुष्य गेलं तरी चालेल पण मी कट्टीच कधीच तुम्हाला सोडणार नाही हो मला खूप दुःखात टाकलं बघा त्यांनी माफ करा मला काय माझ्याकडे शब्द नाही मी येते माय सहा सात दिवसात तिकडे पोचते मी इकडे कामात अडकले मी काळजी घ्या माय हो ताई हो हो बेटा काळजी घ्या त्यांच्या फॅमिलीला अडचण नाही तुम्ही येऊन भेटू हो येणार आहे मी येणार आहे थँक्यू थँक्यू